स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
पर्यटन स्थळ असणाऱ्या माथेरानच्या खोल दरीत कुजलेल्या अवस्थेत मानवी मृतदेह सापडून आलाय. येथील स्थानिक ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येत असल्यानं माथेरान पोलिसांना माहिती देण्यात आली होती. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता मानवी शरीर कुजलेल्या अवस्थेत सापडून आलंय. सहा ते सात दिवसांपूर्वी या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा संशय यावेळी पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान हा मृतदेह पदू चांगो उघडा याचा असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. माथेरानच्या डोंगर पायथ्याजवळ असणारी हास्याची पट्टी ही आदिवासी नागरी वस्ती आहे. या परिसरात राहणारा पदू चांगो उघडा हा काही दिवस झाले बेपत्ता होता. पदूला मानसिक आजार असल्यानं वेड्यासारखे वागत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. दरम्यान बेपत्ता असलेल्या पदूचा हा मृतदेह असल्याचं त्याच्या अंगावरील कपड्यावरून उघड झालंय. पदू हा काही दिवसांपूर्वी माथेरानचा डोंगर चढत असताना स्थानिकांनी पाहिलं होतं. त्यानंतर तो बेपत्ता असल्याचं समोर आलं. दरम्यान आता सहा दिवसांनंतर त्याचा मृतदेह सापडून आलाय. उंच भागावरून पडून पदू उघडा याचा मृत्यू झाल्याचं पोलीस तपासात सांगण्यात आलंय. तर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी तुंगेकर यांच्या शववाहिनीतून कर्जत उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आला. सदर मृत्यू प्रकरणी माथेरान पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास माथेरान पोलीस करत आहेत. Maharashtra News twenty फोर साठी अजय गायकवाड, कर्जत.